अंधार पडलाय आणि काही तर आमच्या असे पिल्लं कुत्र्याचे कसे करतात. कुणाला न्यायचे असले तर कमेंट टाका. अजून तिकडं खाली चार आहे, ती तर अख्खीच काळी इथं. आणि लई दिवसात ना संध्याकाळचा व्हिडिओ पप्पाच काढत होता हिरबळचा. आता 3-4 दिवस झालं होय.
स्थिर स्थिर धर कॅमेरा.
स्थिरच आहे का ग?
पप्पांकडे दिले फोन व्हिडिओ काढायचं कॉन्ट्रॅक्ट, पण कसं आहे संध्याकाळचं आपलं आपण काढलेला बरं. बापू एकीकडं, होय, बापू एकीकडं, आजी एकीकडं, मग बापू राहते तसंच.
आपला बी पाहिजेच नाही एखादा.
बापू गेलं दाऱ्या आताच.
त्यावर बापू दाऱ्या कुठलं जेवाय गेले तर त्यावर बापू गेलं निसटून झावायला.
कुठं गेल्यात?
बापूचा व्हिडिओ काढा म्हणलं तवर तर बापू गायब
कुठं गेल्यात जेवाय?
गावात.
गावात. बापू दहा मी धार काढून येस.
मग मला का बोलावणार? मी पण गेलो असतो की.
कशाला तसलं त्यांना कुठं जायचं असतं? तुझं कुठं महाग दुपाटणं तुला कुठं मिरवायचं ती
आज एकादशी तर कशाचं जेवण कुठलं?
काय माहिती काय असेल आता
मला म्हणलं जायचं इकडं काय चालल्या हे दाऱ्यावर शेताला.
हा बहुतेक शेतालाच गेली असते, जेवाय कुठली?
काय.
अण्णाला सोडवाय गेलं असते. तुला म्हणलं का जेवाय जायची?
हो
हा.
चला, आज मग आमच्यात काय भाजी तुम्हाला माहिती आहे का? आज आमच्यात अक्का मूग भाजून मस्तपैकी शिजवलाय हो का, छान शिजवून घेतलाय आता. आणि त्याची आता आमटी करायची.
आमटीन पोटाची दामटी.
आता आमटीवरच आलंय बघा सगळं. हुलगा, मटकी, मूग, वाटाणा, परत काय म्हणतात त्याला, मुगाची डाळ, मटकीची डाळ, हरभरा.
हो त्या गावाने एवढी एवढी भाजी मेथीची तिथंच आपल्या रानात आणती एक पेंडी गावून राहिली नाही, ती फुटून भिजलेली एवढ्या एवढ्या जागेत तेवढीच उभारली,
कशाची? कुठं राहिली का? हम्म हम्म
तेवढीच आली मोठी.
होय.
मी आता काल दारी धरताना बघितली परवा दिवशी, ते म्हणलं न्याव एक भाजी होईल तेवढीच.
हम्म हम्म मग काय तर ते आता उन्हाळा वाढायला लागला ना, त्याच्यामुळे तसं होतं बघ. आता आमच्यात पण भाज्या काय नाही त्याच, फक्त कोथिंबीर आमच्यात पण आता संपली होती.
ती बी आता आली, मध्ये संपली होती.
हा, आता त्यांना व्हिडिओच नाही केलं त्याच्यामुळे त्यांना माहित झालं की कोथिंबीर संपली ह्यांची.
हा
मागचा पलाट आलाय आता बघा आमचा. आता
आता करावंच लागेल काढाय सुरुवात.
म्हणजे तयारी
तर ही कामं झाली पाहिजेत ना सगळी, हरभरा काढून.
ते ही आणा, दिसतंय का सगळं नीट व्यवस्थित?
दिसतंय की. का आता काय फोडणी?
हम्म.
ह्याच्यातला चमचा एक कुठे गेलाय काय करू?
हाय मसाले डब्यातला घे.
त्याच्यात दुसरा टाकायचा आहे जरा.
भाकरी किती करावं त्या?
थोडंच करायचं आता, तुम्हाला पण नाही जेवायचं ना. तुम्हाला एकादस आहे त्याच्यामुळे ती भगरीचाच भात केलेला आहे. आणि
थोडं दूध घ्यायचं असलं तर मग बघ.
दूध मस्त आहे आता, तापायला घालावं लागेल.
सकाळचं नाही का? लय कंटाळा आला आज इरबळ. रानातलं काम चाललं होतं.
मला नाही लय भूक आज बरं का.
हा
भूक म्हणलं.
नाही का?
हम्म.
सहा करते, सहा करते.
पप्पाचं काय चाललंय तिकडं?
पप्पाचं काय चाललं?
पप्पा तपलं ती व्यस्त जाऊन दे चलून त्यांचं.
त्या कुत्र्यांचं भांडण बघ की, खात्यात पित्यात आणि कशी भांडण करते बघ.
त्यांना अजून भाकरी टाकायची.
हो काय इथं दोन बसल्यात दरवाजात.
नुसतं भांडण. चला चला चला. हे का लय नाटकं म्हणा तुमची.
किती झाल्यात भाकरी?
भाकरी होय.
हो तिकडं बसली ही बघ
भाकरी झाले त्या तीन, त्याच्यात सुद्धा पाच. अजून एकच भाकरी करणार आहे. कुत्र्यांना करावं लागतं का?
एखादी
डाळ टाक किती?
टाकायची की दाद्या.
काय आधी ही करून घेतला का?
मूग मूग आहे, डाळ नाही ती. ती मसाला ठसकन ना म्हणून हे केलं.
भाजून शिजवला.
संध्याकाळची अपडेट ठेवा म्हणलं, चला थोडी का होईना बघू तुमचं संध्याकाळचं लक्ष आहे का नाही आपल्याकडं.
बरं असू दे.
<laughs> असू द्या, चाललाय स्वयंपाक आमचा.
होय आत्या,
रानात आलं की येदाळाची एका जाग्यावर इरबळ जिकाली तिकडं. आता चालल्यात काम, त्याच्यामुळं काय नाही, मेळच लागत नाही. उठल्यापासून जी पळायचं ती <coughs> संध्याकाळपर्यंत पळायचं.
मला वाटतं बस झालं एवढीच भाजी. होय अण्णा, तू पण नाही जेवायचं ना लई?
बस कर, लय बी नाही खात, उगा टाकून
हम्म.
हा.
द्या. कर काय होतं, रिकामं नासतूस, तेला मिठाचं नासतूस होतं. शिळं काय खाऊ वाटत नाही कोणाला. आणि आजकाल कोणी शिळं खात नाही, आपल्यात नाही फिरी, त्याच्यामुळे सगळे अडचणी त्या. काय करायचं? सकाळी चपात्या, आता भाकरी, आधी फराळाचं करायचंय अजून. लय वेगळी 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 कामं, त्याच्यामुळं काय सुचत नाही. तरी आपल्यात नसतं लय कुटाण्याचं. काय तर एकदा स्वयंपाक भाकरी कालवण केलं की झालं हिशोब. असू दे. बाय सगळ्यांना.
बाय.